rhonda बर्नच्या प्रसिद्ध the magic, Marathi जादू पुस्तकात 28 दिवसांचा आभार मानण्याचा एक प्रवास दिला आहे. प्रत्येक दिवस एक विशिष्ट कृती शिकवतो जी आपल्या आयुष्यात कृतज्ञतेचं जादू घडवू शकते. पहिला दिवस, माझं जीवन किती जादुई आहे, काउंट your blessings. मुख्य कल्पना, आजपासून तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींची यादी तयार करायची आहे. जेव्हा तुम्ही आभार मानता तेव्हा तुमचं लक्ष त्या गोष्टींवर जातं ज्या तुमच्याकडे आहेत आणि त्यामुळे त्यांची संख्या वाढते. अभ्यास, 10 गोष्टींची यादी करा. तुमच्या आयुष्यातील 10 अशा गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही मनापासून आभार मानता. उदा. कुटुंब, आरोग्य, घर, अन्न, नोकरी, निसर्ग, मैत्री, शिकण्याची संधी. प्रत्येक गोष्टीसाठी मी आभारी आहे कारण असं लिहा, म्हणजे तुमचं मन अधिक खोलवर कृतज्ञतेच्या भावनेशी जोडेल. प्रत्येक गोष्ट वाचताना थांबा आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद असं म्हणत मनापासून ती भावना अनुभवा. उदाहरण, मी माझ्या आरोग्यासाठी आभारी आहे कारण त्यामुळे मी चालू शकतो, काम करू शकतो आणि आयुष्याचा आनंद घेऊ शकतो. मी माझ्या आईसाठी आभारी आहे कारण तिने माझ्यासाठी सर्व काही केलं आहे आणि नेहमीच माझ्या पाठीशी उभी राहिली आहे. हे सराव रोज सकाळी केल्यास दिवसभर तुमचं मन सकारात्मकतेने भरलेलं राहतं.